नमस्कार. आता 36वा व्यापारी मेळावा जो मालवणमध्ये आहे, जिल्हा व्यापारी मेळावा, त्याच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाचे जे यजमान आहे त्या यजमानपदामध्ये असणाऱ्या महिलांचा सहभाग हे एक वेगळंच याच्यामधलं एक गणित आहे. आणि आता यावेळी दोन मेळाव्यांचा अनुभव असलेला, या आयोजनाचा अनुभव असलेले आपल्यासोबत आहेत रिया बांदेकर. रियाजी, या यंदाचा 2024चा जो 36वा व्यापारी मेळावा आणि सुवर्ण महोत्सवी वर्ष अशा दोन जो दुग्ध शर्करा योग आहे त्याबद्दल काय सांगाल आणि ही सगळी तयार होती, एवढी जी सगळी जोर चालू होता त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तुम्ही बघताच आहात महिलांचा उत्साह किती आहे तो. गेल्या 8 वर्षापूर्वी जो मेळावा झाला त्यावेळी महिलांना बाहेर काढण्यासाठी मला प्रयत्न करावे लागलेले, पण तो प्रयत्न आत्ता खूप यशस्वी झालेला आहे आणि त्याला महिलांनी अतिशय उत्तम असा प्रतिसाद दिलेला आहे. महिला नवऱ्याच्या बरोबरीने व्यापारात उतरत आहेत. अगदी सुंदर प्रकारे मालवणची बाजारपेठ, मालवणचं काउंटर हे महिलांनी गजबजलेलं असतं. ही एक तुम्हाला आता नवीन माहिती झाली असेल. प्रत्येक काउंटरवर महिला व्यापारी दिसतेच आणि मेळाव्यानंतर ह्याच्यात अधिकच भर पडेल. एक वेगळा उत्साह आणि अति काय म्हणतात तो आत्मविश्वासाने महिला व्यापारात आणखी उतरतील.
आता महिला जेव्हा व्यापारात उतरत आहेत तेव्हा विविध अंगी आहेत, त्यात स्पर्धासुद्धा वाढते, त्यावेळीसुद्धा महिलांना काही इथे आणखीन वेगळी कंबर खोचून आणखीन कामं करा. मला एक मुद्दाम हा एक विचारायचा प्रश्न की यावेळी तुमचं जे सगळ्या महिला आहेत व्यापारात उतरत आहेत, काउंटरवर दिसत आहेत किंवा आणखीन कुठे धडाडीने दिसत आहेत, आयोजनात दिसत आहेत, त्याचसोबत यावेळी घर सांभाळणं किंवा घरात तुम्हाला तुमचे जे पार्टनर्स आहेत, व्यापारी पार्टनर्स आहेत, त्यांचा कितपत सहभाग होतो, सर्वंकष असं सांगा, म्हणजे एकाचंच असं नाही.
त्यांचा सहभाग होता म्हणून हे शक्य झालं. आणि दुसरी गोष्ट, महिला कधीच कुठे कमी पडत नाही ह्याचं हे मोठं उदाहरण. आणि महिला व्यापारी नेहमी व्यापाऱ्यांच्या पाठीशी उभे असतातच, पण आज खांद्याला खांदा लावून उभे आहेत मालवणच्या व्यापारी महिला.
आता या दरम्यान तुम्हाला आता जेव्हा तुम्ही उतरताय, तुम्ही आता दुसरं जे आता व्यापारी आहेत, मुख्य जे पदाधिकारी आहेत, ज्येष्ठ आहेत, म्हणजे ह्या तुम्ही आता महिला आणि पुरुष असा भेद न करता आता सगळे एकत्र आहात, मग त्याचसोबत तुम्ही जे ज्येष्ठ आहेत त्यांचं तुम्हाला मार्गदर्शन कसं होतं?
हां, ज्येष्ठांच्या मार्गदर्शनामुळे आत्तापर्यंत इथपर्यंत प्रगती केलेली आहे. त्यांचा अनुभवच मोठा आम्हाला उत्साह देतो की ह्या वयात पण त्यांनी केलेलं आहे. अगदी शून्यापासून सुरुवात करणारे पण व्यापारी आहेत. आणि महिलांचं म्हणाल तर महिलांनी आत्ता पर्यटनामध्ये भरपूर प्रगती केलेली आहे. आणि आत्ता महिलांनी ह्या मेळाव्याच्या सुरुवातीच्या अगदी वर्गणीपासून जो उत्साह दाखवला आहे, घर, व्यापार, संसार, मुलं सांभाळूनही त्यांनी आपला अगदी 100% प्रतिसाद दिलेला आहे, तो तुम्ही बघताच आहात. महिलांनी ह्यावेळी मेळाव्यामध्ये आपला खारीचा नाही घारीचा वाटा दिलेला आहे.
खूप धन्यवाद रियाजी. तुम्ही आता जी आता सुरुवात होते आहे, जी शोभायात्रेने सुरुवात होते आहे आणि ही शोभायात्रा आता मालवण बाजारपेठ आणि तशी त्यानंतर जे मुख्य जे आपलं स्थळ आहे, जे मेळाव्याचं स्थळ आहे, तिथे बोर्डिंग ग्राउंड इथे जाणार आहे. महिलांनी खारीचा नाही घारीचा वाटा उचलला यावर्षी असं सांगितलेलं आहे रिया बांदेकर. आणि त्याच नोटवर सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.